एखाद्या दिवशी कंटाळा आला की डाळ खिचडी डाळ भातावर तर चालतं, परंतु नेहमीच असं करून नाही चालत. सगळा स्वयंपाक हा बनवावाच लागतो. वेळ नसेल तर कमी वेळामध्ये झटपट बनवायचा असेल तरी बनवावाच लागतो. आज माझी घाई गडबड होती, कोणतीही पूर्वतयारी न करता मी अर्ध्या तासामध्ये रात्रीच्या जेवणाचं पदार्थ जे काही बनवलेले आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. हा जो आहे matar pulao बनवलेला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. तो कुकरमध्ये झटकीपट असा बनवलेला आहे. आणि सुरुवातीला आपण पालकची भाजी मी ते बनवायला घेतलेली. पालक स्वच्छ करून तो धुवून कट करून घेतलेला होता. गॅसवरती कढई ठेवली, 2 चमचे तेल घातलं, थोडीशी हिरवी मिरची घातली आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत तो परतून घ्यायचा होता. इथे आपण पालकची भाजी जी आहे ती ताटामध्ये वाढण्यासाठी सुकी भाजी बनवतो. या पद्धतीने बनवलेली पालकची सुकी भाजी चवीला खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की बनवून पहा. आणि हा जो कट केलेला पालक आहे तो अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला, तो इथे कढईमध्ये मी घातला. यामध्ये आपण थोडीशी मुगाची डाळ घालणार आहे, कारण मुगाच्या डाळीमुळे या पालकला खूप छान अशी टेस्ट येते. सुरुवातीलाच मीठ घालायचं नाही, कारण मीठ जर घातलं तर अंदाज चुकू शकतो. थोडीशी भाजी शिजून कमी झाली की नंतर मिठाचा कसा अंदाज आपल्याला येतो. 2 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली ती इथे मी घालून मिक्स करून छान असं परतून घेते आणि थोडीशी भाजी कमी झाली की चवीनुसार मीठ घालते. अगदी झटकीपट 2 ते 3 मिनिटांमध्ये ही शिजते. शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी सुटलं आणि भाजी पण कमी झालेली आहे. या भाजीला वरून पाणी घालायची गरज लागत नाही. पाणी जर घातलं तर जास्त भाजी शिजते आणि चवीला छान लागत नाही. मुगाची डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी गरजेचं आहे तेवढं या भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता भाजी कमी झाल्यामुळे मिठाचा अंदाज येतो, चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा परतून घेतलं आणि हाय फ्लेमवरती परत भाजी ही सुकी होईपर्यंत परतून घेतलेली आहे. हे बघा, थोडीशी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची आणि कोरडी झाली की यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. सुकी भाजी बनवतोय, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं की चवीला आणखी छान लागते. अशी पालकची भाजी तुम्ही कधी बनवली आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. बनवण्याची पद्धत वेगळी आहे पण चवीला खूप छान लागते बरं का. ज्यांना ताटामध्ये पालेभाजी लागतेच त्यावेळी अशा पद्धतीने पालकची भाजी बनवून बघा. पौष्टिक अशी उत्तम चवीची पालकची भाजी. थोडीशी कोरडी होईपर्यंत परतून घेते आणि आपली पालकची भाजी तयार आहे. पालकची भाजी बनवून झालेली. इकडे कुकर लावायचा होता आणि ही थोडीशी मुगाची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ अर्धी अर्धी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालते आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. डाळ शिजवून घेतली की आपल्याला त्याची आमटी बनवायची आहे. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालते. डाळ पण चांगली शिजते आणि चवीला पण छान लागते. अर्धा चमचा हळद घातली आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेते. 3 शिट्ट्यामध्ये डाळ पटकन शिजते. दोन्ही डाळी मी मिक्स केलेल्या आहेत.
आणि याची आपल्याला आमटी बनवायची आहे. 3 शिट्ट्या झाल्या आणि छान असं भाजी तयार होती, डाळ शिजलेली होती. आता आपण आमटी फोडणी करून घेऊया. त्यासाठी पातेलं गॅसवरती ठेवलं आहे बघा आणि डाळ शिजलेली होती. हे बघा, डाळ शिजली की झटकीपट आमटी तयार होते. आता आमटीमध्ये मसाला मी कोणताच घालणार नव्हती, लसणाच्या फोडणीतली आमटी आणि तरीही छान चवीला लागणारी अशी आमटी बनते. या पद्धतीने एकदा मैत्रिणींना नक्की बनवा. नेहमीच मसाल्यातले पदार्थ आपण खातोच असं नाही, नुसते लसणाच्या फोडणीत बनवलेली ही खमंग चवीची अशी आमटी बनते. 2 चमचे तेल घातलं, तेल हलकंसं गरम होऊ दिलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली, त्यानंतर जिरे घातले. जिरे हलकेसे भाजले की आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण भरपूर घातला आहे बघा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या मोठ्या कुटून घेतलेला, तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. यामध्ये जास्तीचे मसाले कोणतेही घालणार नाही, तुम्ही थोडासा हिंग घालू शकता, परंतु मी इथे हिंग नाही घातलेला. थोडासा लसूण ब्राऊन झाला की कांदा लसूण मसाला वापरणार आहे. आता हा कांदा लसूण मसाला घरी बनवलेला असतो, त्यामध्ये सगळे खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे वरून कोणते मसाले घालायची गरज पडत नाही. 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला, छान असा परतून घेतला. थोडासा कोरडा मसाला परतताना करपू नये म्हणून थोडेसे शिजलेल्या डाळीचं त्यामध्ये पाणी घातलं. पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेते. तुम्ही टोमॅटो घालू शकता, मी टोमॅटो स्किप केला आहे. हे बघा, छान असा मसाला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. आता शिजलेली डाळ यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता जेवढी तुम्हाला दाटसर सैलसर आमटी बनवायची आहे तेवढ्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आणखी थोडंसं यामध्ये पाणी घालते, कारण भाताबरोबर खाण्यासाठी थोडीशी सैलसरच आमटी बनवायची होती. आणखी थोड्या वेळासाठी आमटी शिजली की छान अशी मिळून येईल. मग वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आमटी खाण्यासाठी तयार आहे. थोडा वेळ शिजू दिली आणि नंतर गॅस बंद केला. आता आपल्याला matar pulao म्हणजे वाटाण्याचा भात बनवायचा होता आणि तो कुकरमध्ये बनवला तरी मोकळा सुटसुटीत असा होतो आणि झटपट होतो. त्यासाठी बघा वाटाणे घेतलेले आहेत. वाटाण्याच्या शेंगा आता बाजारात आता मिळायला लागलेल्या आहेत आणि हिरवी मिरची, लसूण, कांदा थोडासा लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. चला तर फोडणी करून घेऊया. कुकर ठेवला, कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलं. कुकरमध्ये पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि आपण पातेल्यामध्ये जसा भात बनवतो तसा मोकळा सुटसुटीत होतो. आणि थोडेसे शेंगदाणे तेलामध्ये टाकले, कच्चे शेंगदाणे असल्यामुळे सुरुवातीलाच तेलामध्ये टाकले म्हणजे छान असे फ्राय होतील आणि छान क्रिस्पी बनतात आणि ते चवीला पण छान असे लागतात. त्यामुळे थोडंसं शेंगदाणे घातले, शेंगदाणे भाजले की जिरे मोहरी घातलं. कढीपत्ता नव्हता त्यामुळे तो घातलाच नाही.
एक लहान कांदा होता तो बारीक कट करून घेतलेला, तो थोडासा परतून घेते. आणि माझं जे भाताची फोडणी जी करायची चाललेली ती मोबाईलमध्ये बघून चाललेली, कारण कुकरची थोडीशी उंची जास्त असल्यामुळे मला फोडणी काय करते ते दिसत नव्हतं, साईडला मोबाईल होता. लसूण घातला, लसूण भरपूर वापरलेला आहे, कारण इथेही आपण भाताला कोणताही मसाला वापरलेला नाही वाटणातला, त्यामुळे इथे मी लसूण भरपूर घातलेला आहे. थोडंसं आल्याचे काप घालायचे, त्यामध्ये किसून म्हणजे आलं घालायचं आणि हिरवी मिरची घातलेली आहे. लाल तिखट वापरणार नव्हतो त्यामुळे मिरची भरपूर घालायची. अर्धा चमचा हळद घातली, छान असं परतून घेतलं. हलकासा ब्राऊन लसूण होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. आता वाटाणे घालते आणि वाटाणे तेलामध्ये छान असे भाजून घेते. या पद्धतीने पुलाव बनवा, खूप छान असं चवीला लागतो. तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, परंतु मी यामध्ये फक्त वाटाणा घातलेला आहे आणि वाटाण्याचा भात बनवलेला आहे. खूप छान असं चवीला लागतो. वाटाणे थोडेसे परतून घेतले आणि तांदूळ जो स्वच्छ धुवून ठेवलेला तो आता तेलामध्ये परतून घेते. तांदूळ कोणताही असो, पाण्याचं प्रमाण तेच आहे. इंद्रायणी तांदळाला थोडंसं कमी पाणी घालायचं आणि बाकी जेवढं तांदूळ आहे त्याच्या डब्बल दुप्पट पाणी घालायचं. म्हणजे कुकरमध्ये जर भात बनवत असाल तर अगदी मोकळा आणि सुटसुटीत असं बनतो. तांदूळ थोडासा परतून घेतला. आता एक वाटी मी इथे तांदूळ घेतलेला, त्यासाठी 2 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मोजून घेतलेलं आहे बरं का. एक वाटी तांदूळ होता म्हणून 2 वाटी पाणी घेतलं. छान असं मिक्स करून घेतलं. आता चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर थोडीशी घालायची किंवा कसुरी मेथी तुम्ही थोडीशी घालू शकता. ज्यांना आवडतं त्यांनी वरून थोडंसं तूपही घातलं तरी मऊ असा भात छान बनतो. हे मसाले होते धनेपूड, जिरेपूड आणि पुलावचा मसाला थोडासा त्यामध्ये घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या. एक शिट्टी जी आहे ती हाय फ्लेमवरती करायची, राहिलेल्या 2 शिट्ट्या ज्या आहेत ते लो फ्लेमवरती करायचे. भात छान छान असा शिजतो, मोकळा सुटसुटीत बनतो. चवीनुसार मीठ घातलं, पुन्हा थोडंसं मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून आपल्याला आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झटपट बनवलेला पदार्थ ही चवीला अप्रतिम लागतो. आणि कुकरच्या शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला. इथे चपातीसाठी पीठ भिजवते बघा, पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि चपातीसाठी लागणारं पीठ जर सुरुवातीला भिजवून घेतलं तर 15-20 मिनटं ते छान भिजलं की चपात्या मऊसूत होतात. थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ भिजवून घेते. चपातीचं पीठ जर भिजलं तर चपात्या छान अशा चवीला लागतात. त्यामुळे सुरुवातीला स्वयंपाक करताना जास्तच घाई गडबड होत असेल तर सुरुवातीलाच पीठ भिजवून घ्यायचं. बाकीचे पदार्थ करेपर्यंत पीठ छान भिजतं आणि गरम गरम चपाती बनवलेली मऊसूत होती आणि संपेपर्यंत मऊसूतच राहतात.
टिफिनमध्ये चपाती देताना पण मी सकाळी सुरुवातीला पीठ भिजवून घेते, त्यामुळे पीठ छान भिजलं जातं आणि संपूर्ण डब्यात अशी चपाती मऊसूत राहते. पीठ भिजवून झालेलं थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि झाकण ठेवायचे. झाकण अगदी ठेवून 15 ते 20 मिनटं मी ठेवलेलं आहे, त्यामुळे पीठ छान भिजतं बघा. कुकर थंड झालेला आणि कुकरचं टोपण काढल्यानंतर मला तुम्ही सांगा, भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. कुकरमध्ये जरी बनवला तरी तो सुटसुटीत असा होतो. आणि हे बघा, मऊ मोकळा आणि सुटसुटीत भात आपला तयार आहे. तुम्ही वाटाण्याचा भात म्हणू शकता किंवा मसाले भात म्हणू शकता. चला, पीठ भिजलेलं होतं आणि चपाती बनवायचं माझं काम चालू होतं. चपाती बनवलेली दाखवणार नव्हती, परंतु थोडासा व्हिडिओ म्हटलं शूट करावं, कारण माझी पण गडबड होती. नेहमी जेवताना मी गरम गरम चपात्या करते, त्यामुळे मला तो कॅमेऱ्यामध्ये शूट करायला एवढं झालं नाही. चपाती लाटून झालेली तेव्हा तव्यामध्ये टाकली आणि दोन्ही बाजूने छान अशी भाजून घेतली. मी बनवलेल्या चपात्या हलक्या फुलक्या मौसूत होतात आणि काटोकाट टम्म फुगतात. चपातीचे खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती मैत्रिणींना अपलोड केलेले आहेत, ते नक्की पहा. आणि रात्रीचा स्वयंपाक मी बनवला तो झटकीपट असा बनवलेला, कोणतीही पूर्वतयारी न करता घाई गडबडीत बनवलेला स्वयंपाक तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला, मी राहिलेल्या चपात्या बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.